माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येडशी अभयारण्यामधून बाहेर पडलेला आणि गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालणारा वाघ अखेर पुन्हा अभयारण्यात परतला आहे. तुळजापूर तालुक्यातील कामठा परिसरातून 2 दिवसांपूर्वी येडशी अभयारण्यात हद्दीत तो दाखल झाला असून रेस्क्यू पथकाने सतत त्याचा मागोवा घेतला, मात्र वाघाने हुलकावणी देत बाहेर पडून पुन्हा अभयारण्यामध्ये प्रवेश केला आहे. वाघाला पकडण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्याने विशेष मोहीम राबवली होती. अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक आणि वन्यजीव विभागाने 28 फेब्रुवारीपर्यंत वाघाला पकडण्याचे आदेश दिले होते. मात्र मुदत संपत असताना देखील वाघ अजूनही मोकाट असल्याचे वन विभागाला या आदेशाला मुदतवाढ द्यावी लागणार किंवा नवे आदेश काढावे लागतील असे दिसत आहे. हा वाघ 19 डिसेंबर 2024 रोजी पहिल्यांदा येडशी अभयारण्यातील ट्रॅप कॅमेरामध्ये दिसला. त्यानंतर तो वेळोवेळी धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील तसेच त्या ठिकाणी फिरत राहिला. या कालावधीत त्याने बार्शी आणि धाराशिव जिल्ह्यातील 28 पाळीव प्राण्यांचा फशा पाडला. डिसेंबर अखेरीस व फेब्रुवारी महिन्यात हा वाघ अभयारण्यातून बाहेर पडला आणि बार्शी तालुक्यातील उक्कडगाव, चारे, पांगरी, पांढरी, भानसळे, वैराग तसेच मुंगशी या परिसरामध्ये अनेक पाळीव प्राण्यांवर त्यांनी हल्ले केले. त्यानंतर त्याने उक्कडगाव, कडकनाथवाडी, वडजी, सुकटा, गिलगरगाव, पाथर्डी, खर्डा या मार्गाने प्रवास केला आणि परतीचा प्रवास करत अखेर येडशी अभयारण्यामध्ये परतला. वाघ अभयारण्यात परतल्याने परिसरातील पाळीव प्राण्यांमध्ये हल्ल्यांमध्ये घट झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.